सत्य, विश्वास आणि वेग म्हणजेच Pune Herald.
तू माझ्या विरोधात इन्स्टाग्रामवर स्टोरी का लावतो असा जाब विचारत धारदार शस्त्राने मानेवर वार करून जखमी केले. तसेच मध्यस्थी करणाऱ्यावर सुद्धा वार करून जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना गुरुवारी दिनांक चार रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास रांजणगाव येथे घडली. बंजारा कॉलनी रांजणगाव शेणपुंजी येथील निखिल संतोष राठोड वयवर्ष सतरा हा शाहू महाविद्यालयात बारावीच्या वर्गात शिकतो. चार डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास निखिल आणि त्याचा मित्र आदित्य मारुती काकडे हे दोघे भुजग वस्ती येथील मित्र आदित्य कुकडे यास फिजिक्सचे पुस्तक देण्यासाठी जात होते. दरम्यान त्यांना कमळापूर रस्त्यावरील नुरानी मस्जिदजवळ त्यांचा मित्र ओम मनीष नागपुरे हा भेटला. निखिल याने माझ्याविरुद्ध इन्स्टाग्रामवर स्टोरी का लावतो याबाबत मनीष याच्याकडे विचारणा केली. काही वाद असेल तर आपण मिटून घेऊ, तू माझ्याविरुद्ध स्टोरी लावू नको असे म्हणाला. त्यावेळी मनीष नागपुरे याने निखिल यास शिवीगाळ करून मारहाण करत त्याच्या मानेवर डाव्या बाजूने धारदार वस्तूने वार करून जखमी केले. यावेळी आदित्य काकडे हा मध्यस्थी करण्यासाठी पडला असता त्याला सुद्धा धारदार वस्तूने वार करून जखमी केले. तसेच जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या राठोड आणि काकडे, ओमकार तिवारी, पवन गायकवाड यांनी तात्काळ बजाज नगरातील खासगी रुग्णालयात दाखल केले. दोघांवरही अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे. निखिल राठोड याला तेवीस टाके पडले आहेत, तर आदित्य काकडे यांना सव्वीस टाके पडले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे.